तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन ब्लॉग मध्ये तुमचं. तर आज निघालोय, आज डायरेक्ट ब्लॉग चालू चालू केलाय बाहेरून. आज निघालोय आम्ही जरा बाहेर, संडे विकेंडचा प्लॅन केलाय पोरांनी. पोरांनी म्हणजे आपल्या एकटाच भाव प्रीत्या भाईनी. तर निघालोय आता आम्ही, आता डायरेक्ट मध्ये येऊन थांबलोय जरा नाश्त्याला. नंतरच बोलो, विचार तर नव्हता सकाळी सकाळी, तर आता बोलतोय चल करूया, चालू केलाय ब्लॉग. तर भेटू पुढं, आता बघा कुठं चाललोय आम्ही ते तुम्हाला समजेलच. तर भेटू पुढं. तर कालांतराने खूप जवळजवळ एक तासाची रनिंग झाली आणि जरा थांबलो आता वन साईड जरासा धारबीर मारायला थांबलो. आमचा पाहू शकता इकडं पब्लिक आहे, कुणाल भाई आहे आणि प्रीत्या भाई आहे. वन साईड मचवते, गाडी चालवते, काय विषय नाही. आता निघूच थोड्या वेळात पोचायचं आपल्याला. तुम्हाला सांगतो आपल्याला जायचं आहे shrivardhan हरिहरेश्वरला. तर निघू. आणि ती गॉगल माझी आहे, ती मला दे परत. सध्या तुला घे, गाडी चालवते त्याला दिले वापरायला. नंतर आपल्याला बघूच, निघू आता पुढं न थांबता डायरेक्ट हरिहरेश्वर. चलो, शानपणा करू नको.
गिफ्ट कर, गिफ्ट कर.
तर फायनली आपण आता पोचतोय. पाहू शकता इकडं वन साइड मचवतोय प्रीत्या भाई आपला गाडीमध्ये, कुणाल भाई बसलाय माग. अचानक प्लॅन ठरला, नव्हता फिक्स यायचा, पण साहेबांना नाराज करून जमत नाही आमच्या, नाजूक भावली आहे.
लगेच राग येतो.
तर आता फायनली किती रे, जवळजवळ पाच किलोमीटर पेंडिंग आहे. पोचू आणि सांगतो हरिहरेश्वरच्या टेम्पलला चाललोय आपण मंदिरामध्ये. तिकडून beach बीचवर जाण्याचा बेत आहे. तर बघू पुढं जाऊच, अवकाश चला साहेब. तर मी इकडं बाबा लय डेंजर काम आहे आपला इथं पुढं बसणं म्हणजे. तर चला आता व्ह्यू तर
A few moments later.
तर लावले पार्किंग बिर्किंग झालेली आहे भक्कम.
गाडी बाहेर काढून घ्या.
इकडे बघा यांची कसली तयारी आहे माहितीये का, पावडर लावायची म्हणजे पावडर. आयला मंदिरात आली त्याने पावडर बिवडर लावून चाललीत कुठं मला समजत नाही.
हा पैसा घेत, पैसे घ्या नको बा, पैसे इम्पॉर्टंट आहे.
तर बघू लावता येत लावू द्या पावडर. निघायचं थोड्या वेळात पुढं
हो भाऊ, दाबून लावा
निघू. चलो याचा ए बाबा तू मा ये बाबा तू गप्पा प्रीत्या, मी व्हिडिओ काढते बाई, तू याच्यान घेईल सांगते. काय चाले चाले ना तुझी चाले, बुटे बिटे घालून घे पटकन. आमच्या नवरीला नटायला टाइम जाईल जरा, तर आपण जरा थोड्या वेळानेच भेटू. चलो कसं आहे तर झालाय सगळा आवरून, पावडर बिवडर लावले या दोघांनी, मी नाही लावले.
ए वार वा दोघांनी.
आणि एक स्प्रे आणला होता, हेअर स्प्रे होता, तो त्या कुणालला आपल्या बघा याला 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 तो स्प्रे पण नाही सांभाळता आला. गाडीत ठेवायचा होता बघ, गाडीमध्ये हातात पण नाही घ्यायचा, आयला तो पण नाही सांभाळताना आला. तो साहेब साहेब पक्क तापले तापले, प्रीता साहेब पक्क तापले. तर आता निघालोय, कारण गर्दी तर जाम आहे आणि गाडी पुढे जाऊ शकत नाही, त्यामुळे आम्ही गाडी जरा मागच लावले आणि जरा चालत निघालोय. तर निघालोय चालत जाऊ, भक्कम गर्दी आहे, शाळेबिलेची पोरं आलीत जाम. तर चाललोय.
A few moments later.
खाली बघा तुम्ही, बघाल वन साईड तर एकदम पायऱ्या बिऱ्या एकदम चौकात. चल नाही तुम्ही मी येते, तुम्ही माझी काळजी करू नका, तुम्ही तुमची काळजी घ्या आणि या. तर बघा इकडे खाली आलोय आपण, सीन बघू शकता, तुम्हाला दाखवतो. तर फायनली एंडला पो पोचलोय आपण. तर बघा इकडं हो, येत रे येत रे चेंचू पात्र. इकडे पाहू शकता लाटा लागून कशी दगड कोरली गेलेली आहे इकडे बघा पूर्ण. तर मित्रांनो आता पाहू शकता इथं आपला फोटोशूट चाललाय प्रीत्याचा. माझे तर फोटो बादशाह काढले त्यांनी वन साईड, मला तर फुल आवडलेत. आपण फुल फॅन झालोय प्रीत्याचा. भाई मोबाईल असून फायदा नाही, विषय फोटो काढणाऱ्यावरती आहे. तर पाहू शकता. हा नाही नाही प्रीत्याचे तर आपण काढणार आता, प्रीत्याचे फोटो काढायचे आहेत. आपण जरा नंतर भेटू आपल्या व्हिडिओमध्ये येतो. तर आता पाहू शकता आपण तिकडे, तुम्ही पाहू शकता तिकडे होतो, आता अपोजिट पॉइंटला आलोय. लाटांनी पाहू शकता काय आपल्या खडकाचा केलाय, एकदम पोखरला इकडे लाटांमुळं. आणि भक्कम इकडे समुद्र बिमुद्र आहे, एकदम भारी हवा वगैरे सुटली इथं, शांत वातावरण आहे, एकदम भारी वाटतंय. बघू शकता इकडे एकदम वन साइड. तर थोड्याच वेळात निघायचं पण आहे आपल्याला. तर जरा भूक वगैरे लागले, जेवाय बिवायचं आहे, जेवून वगैरे परत निघायचं आहे परतीचा प्रवास. तर बघू आता कसं काय लवकरच. आता आलो खालून जाऊन वरती, भक्कम पाय भरलेत वन साईड. भूक पण मजबूत लागलेली आहे, एकदम बेकार. तर आता डायरेक्ट एखादं चांगलं हॉटेल बघून जेवायला आणि तिथून थेट घरी घरी निघायचं आहे. तर आता जाऊ आपण खाली.
ते पण सपाट आहे. हा, इथे सपाट आहे, त्याच्यामुळे एवढं काही नाही.
लय भारी वाटलं एकदम, वन साईड मजा आली, एकदम पद्धतशीर काम झालं आहे. तर जाऊ आता आपण डायरेक्ट खाली भेटू.
A few moments later.
One side पप्रित्या तापलाय आपला. एक किलोमीटर लांब गाडी लावून आम्ही चालत जेवायला चाललोय. बाई गाडी लावायला जागाच नाही पार्किंगला. तर बघा इकडं बघ का पर्यंत ट्रॉफिक आहे, एक किलोमीटर लांब पण ट्रॉफिक आहे. एका हॉटेलमध्ये नेला होता प्रीत्यानी, पण काय तिथे जमला नाही त्याला. मग रिटर्न आता एक किलोमीटर चालत चालत वैतागलाय भाव आपला, वैतागलाय.
दोन मिनिट.
थांब जरा, सांग तुला.
इकडं पहा पद्धत, पद्धत बघा पद्धत. बरं वाटतंय का असं खायला? कम्फर्टेबल, फुल इज्जत. बघा इकडे काहीतरी नवीन मागवलं प्रीत्यानी. गाडी चालवायची आहे, गाडी चालवशील ना?
नाही.
बघा रिॲक्शन आपण कॅप्चर करू, रिॲक्शन कॅप्चर.
हे आहे. अरे अरे बाबा,
घे बिचर बिचर इज्जत तोंडाकडे बघून वाटत नाही.
इज्जत.
फुल इज्जत बोलते, फुल इज्जत. तर बघा मस्त हात वगैरे धुवून घेऊ आपण आता.
का गरम पाणी आहे तुमचा. आज कोल्टा
इज्जत आहे, इज्जत आहे, इज्जत आहे. साल्टी जाईल पण रुतबा कमी नाही होणार.
पालखी जाते वाटतं.
बघा चलो आता निघायचं घरी आपल्याला. पाहू शकता आपला भाव काय पियालाय
दूध
बघा, पाला पाचोला. <laughs>
बस, घेऊनच चल घरी.
बघा भाई आपला रूल आहे काय, हॉटेलला गेल्यावर बडीशेप भाकरी भाजीसारखी खायचा.
कुठं दिली बाईने? इज्जत आहे हिला.
माझा एक राऊंड झाला, आता मला दुसरा राऊंड मारायचा आहे, थांबा. तर फायनली सगळा जेवण बिवून झालाय आणि आम्ही पोचलोय आता कोलाडपर्यंत, म्हणजे आपलं जवळचाच गाव आहे. तर आता जाऊ घरी पंधरा वीस मिनिटामध्ये. तर आपण आता आपला ब्लॉग एंड करू इथंच. तर भेटू आपण आपल्या पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. चलो टाटा, बाय बाय.